हाय फ्रेंड्स, आपण आज आलो आहे Fariyas Lonavala मध्ये आणि आता मी तिकडचं तुम्हाला डिनर स्प्रेड दाखवणार आहे की किती मस्त आहे इकडचा डिनर स्प्रेड. आणि त्यांचं डिनर जिथे आहे ते restaurant छान त्यांनी डेकोरेट केलं आहे. ॲम्बियन्स एकदम छान आहे. आता आपण बघूया की काय आहे डिनरमध्ये. व्हरायटी ऑफ आईस्क्रीम्स आणि इथे आहे यांचे live counters, Vietnam rice paper rolls आणि इथे मी इथे लाईव्ह काउंटर लिट्टी चोखाचं आहे. आमचा अमेझिंग डिनर स्प्रेड, ढेर सारी पेस्ट्रीज, केक्स आणि हे काय आहे, नटी महालबिया. वाव, हे आहे ऑल टाइप्स ऑफ डेझर्ट, भरवल की मिठाई, मँगो काशू बर्फी, रसमलाई आणि हे इथे त्यांनी ठेवले आहे. ह्याला काय बोलतात मी नावच विसरून गेली ह्याचं. ह्याला काय म्हणतात ग? रसमलाई. येस, रसमलाई. हा आहे गरमागरम गाजर का हलवा, चॉकलेट मार्बल पुडिंग. ओ वाव. आता इथे आहे चायनीज काउंटर. हे आहे फ्राईड राईस, शेजवान नूडल्स, ही व्हिएतनाम करी आहे. त्याच्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स आहेत, चीज बॉल्स, ग्रीक मुसाका. हे नाव मी पहिल्यांदा ऐकते आहे. हे काहीतरी ग्रीक मुसाका आहे. I don't know what is it. आणि हे चिकन विथ तंगडा chilli sauce. So this is chicken with तंगडा chilli sauce, जे एकदम हॉट आणि स्पायसी ठेवलेलं आहे, मस्त दिसतं आहे. हे आहे custard fish with sauce पियर्च custard fish sauce. मी तर नावं पण नाही ऐकली हो कधी ह्याची, पण एकदम छान दिसतंय. तर हा सगळा हेल्दी काउंटर आहे, ऑल सलाड लवर्स. सो ज्यांना डायटिंग करायचं असेल तर डायटिंगसाठी इथे दहीवडा ठेवला आहे. आणि हे पण काहीतरी छान यम्मी दिसतं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच आहेत आणि हे एकदम मस्त ठेवलं आहे. ह्याचं नाव मला माहिती नाही. तिथे आहे आपला मेन कोर्स, मुर्ग बंजारा कबाब, सगळं एकदम पायपिंग हॉट आहे. मँगलोर फिश करी, त्याच्यानंतर हे आहे चिकन दो प्याजा.
ही आहे मटार चीज कचोरी, एकदम यम्मी दिसते आहे.
So you are okay with the frames, Nana?
हे आहे काजू मटर kebab, नंतर आहे पनीर लबाबदार आणि सब सद्रास, गवारची भाजी पण आहे इकडे तुम्हाला खायची असेल तर, आणि मकाई पालक आहे.
You are okay with your current setup?
इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या फेण्या ठेवल्या आहेत त्यांनी. त्याच्यानंतर हे आहे दुधी चना आणि बटाट्याची सुकी भाजी. हे आहे आलू, हां नाही, हे आहे आपलं राईस जो एकदम छान यम्मी दिसतोय. हे वेगवेगळ्या प्रकारचे पापड ठेवले आहेत. हे आहे दाल बंजारा आणि आहे स्टीम राईस. सो आता आपली ही टूर कंप्लीट झाली आणि इथे वाव, इथे वेगवेगळ्या प्रकारचे अचार्स ठेवलेले आहेत. Looks just too yummy. So आता आपली टूर कंप्लीट झाली, आता आपण जरा पेटपूजा करायला जाऊया.